येवला नांदगाव महामार्गावरील राजापूर गावानजीक गणाधीश इंटरनॅशनल स्कूलजवळ एक भीषण अपघात. या भीषण अपघात एम पी झिरो नऊ डी एच पस्तीस चोवीस या इको मारुती इको गाडीने तर मोटरसायकल स्वार एम एच पंधरा एच पी ब्याण्णव चोपन्न या मोटरसायकल स्वाराला समोर धडक देऊन मोटरसायकलवाला गंभीररित्या जखमी असून त्यांना प्रथम उपचारासाठी येवला येथे ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलेलं असून पुढील तपास बाकी करत आहे. नितीन केदार, राजापूर, NASHIK JANMAT.
आज संध्याकाळी साडेसहा ते सहाच्या दरम्यान हा पाऊस झाला. यावेळेस रिमझिम पाऊस चालू होता. जखमींना बघण्यासाठी गर्दी झाली होती.